शुभेच्छा सर्वांना.
सर्वांना शुभेच्छा. आज
मच्छी हंगामामध्ये तुमचं काय सहकार्य मिळणार, काय मिळणार, कोण कोण अधिकारी आहेत, काय काय पदाधिकारी आता सध्या हजर
दरवाजा एका हँडलला
ए, पहिलाच पहिलाच आज मच्छीमार हंगामाचो आज पहिलोच दिवस असा.
पहिल्याच दिवशी
अक्षरा पुढे जावा, तुम्ही पुढे जावा.
मच्छीमारांचो आज खुशीचो दिव मच्छीमारांचो आज खुशीचो दिवस असा. आज पूर्ण राज्यात आज मच्छीमारी आजपासून सुरू झाली आहे आणि आज आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या मच्छीमारांच्या आयुक्तांनी भेट घेण्यासाठी गेलो.
भेटण्यासाठी म्हणून गेलेलो.
तर पहिल्याच दिवसाच्या पहिल्याच दिवशी सीझनाच्या आज ह्या बघा दरवाजा बंद, फिशरीज अधिकारी आयुक्त अधिकारी ऑफिसमध्ये हजर नाही, ही आमची दुर्दैव दुर्दैव असा.
तुला का
त्यामुळे आम्ही आज त्यांचा ह्या कॅबिनचा बंद कॅबिनचा आणि आयुक्त नसल्यामुळे हार घालून आम्ही त्यांचा एक स्वागत करतो आणि एक हा करतो.
ये आमचे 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 हार घालूया ना.
या या
आम्ही त्यांचा स्वागत करू गेलो, पण नाही नसल्यामुळे आम्ही दरवाजातच करतो.
हा त्यांचं स्वागत करू गेलेलो.
राहू दे, राहू दे.
असे राहा, असे राहा.
या या बाकी
या लक्ष्मी
तुमच्या अधिकाऱ्यांची ओळख करून द्या. आम्ही काय आजच आलो ना.
मी चार दिवसापूर्वी परत जॉईन झालो तिथे.
हा
एम पी स्कूलला जॉईन झालेलो आहे.
हा
आज आपले नवीन आज
हंगामाचो पहिलोच दिवस असा, तेव्हा आम्ही सगळेजण म्हणजे मच्छीमार जमान, आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि मच्छीमार जमान आम्ही आज आयुक्तांची भेट घेऊ गेलेलो. तर कशासाठी भेट घेऊ गेलेलो, तर आजपासून होणाऱ्या सीझनात तुम्ही काय उपाय उपाययोजना केलात की आजपासून अशी आमका बातमी लागली की बाहेरचे मलपे बिलपेचे बोटी सज्ज जाऊन आता ते आपल्या समुद्रात येऊच्या मार्गार असत, तर त्याच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलात किंवा काय स्पीड बोट दिली आहे किंवा तुमचे काय योजना पुढे किंवा काय करताल. तर ह्या यांचं ऑफिस पूर्ण बंद असा. तर आज आम्ही पहिल्या दिवस असल्यामुळे आयुक्त साहेबांचो आम्ही एक शुभेच्छा देऊ आणि शुभेच्छा देऊ केलेलो, तोच हार आम्ही आज बंद असल्या ऑफिस बंद असल्यामुळे तो ऑफिसात घातलो.
ऑफिस सुरू आहे.
आणि दुसरा यांच्याकडे आस्थापना एकूण एकूण आस्थापना बत्तीस असत, एकूण कर्मचारी जिल्ह्यात
कॅबिन ना बंद झाला ना आता मोठमोठे
आयुक्तांची केबिन बंद म्हणून असं.
जिल्ह्याची एकूण आस्थापना बत्तीस असत, बत्तीस पदा आहेत. त्या बत्तीस पदातना फक्त चौदा पदा भरले, चौदाच माणसं भरलेले आहेत आणि अठरा अठरा पदाधारी.
अरे त्यांच्याकडे घेऊया ना माहिती. हो मॅडम कुठे आहे तो अधिकारी? तुम्ही आता फक्त चाळीस टक्के पद किंवा पस्तीस टक्के पद या ठिकाणी भरलेली आहे, हे तुम्हाला मान्य आहे ना?
बरोबर. बरोबर. हो हो बरोबर.
आणि या या याच्यामध्ये तुम्हाला ते बळ आहे का?
नाही, बळ नाही आहे त्यात काय आम्ही
ते तेवढं बळ आहे का इथे का दिलेलं आहे का आपल्या या ऑफिसला, सिंधुदुर्गाच्या ऑफिसला बळ दिलेलं आहे का?
तर भरली पाहिजे, भरली पाहिजे पदं, भरली पाहिजेत, बरोबर
माझा प्रश्न आहे. ही तुमची तुमचं हे आहे की नाही? आम्ही तुमच्यावर रोष धरत नाही.
तुम्ही तुम्ही टाइम झाला की बंद करून जाणार.
आमचं हेच म्हणणं आहे की बत्तीसच्या बत्तीस पदं भरावी, या ठिकाणी गस्ती का वेळोवेळी व्हावी,
तुम्ही त्याच्यानंतर ओव्हर टाइम करणार का इथे काम करायला?
बरोबर.
बरोबर आहे ना?
अजून गस्ती पुढे
परवाने वेळेत मिळावेत, लोकांचे परवाने येतात. आता आम्ही तुमच्याकडे परवाना अधिकारी म्हणून अधिक हे द्यायचा, आम्हाला मिळणार नोव्हेंबरमध्ये.
ही वस्तुस्थिती आहे ना, ती दाखवू मी आता दिलेला सगळेच आम्ही चार दिवसात दिले, आठ दिवसात दिले, ही वस्तुस्थिती आहे. ही आम्ही तुम्हाला नाकारत नाही, कारण बत्तीस जणांचं काम तुम्ही चौदा जण करताय. आमची मागणी अशी आहे की या डिपार्टमेंटकडे या ठिकाणी आम्हाला बत्तीसच्या बत्तीस पदं या ठिकाणी मिळावी. सन्माननीय या ठिकाणचे मंत्री सुद्धा या खात्याचे सन्माननीय नितेशजी राणे साहेब आहेत, आमच्या गाव आमच्या इथले आहेत, आमच्या गावातले आहेत, आमच्या सिंधुदुर्गातले आहेत, त्यामुळे आमच्याकडे त्यांची अपेक्षा असणार ना.
बरोबर.
मंत्री महोदय सुद्धा आपलेच आहेत, तुम्ही सुद्धा आमचेच आहात. मग त्यासाठी इथल्या येणाऱ्या परप्रांतीयाची लूट थांबवण्यासाठी, एल ई डीचा भस्मासूर थांबवण्यासाठी पाहिजेत ना, आम्हाला सुरक्षा पाहिजे.
बरोबर.
एकेकाळी तर तुमच्यावर तर फायरिंग झाली होती, माहिती तुम्ही नवीन आहात, मॅडमना माहिती असेल, झाली होती ना फायरिंग वेंगुर्ल्याला फायरिंग, दुसऱ्या परप्रांतीय बोटीने फायरिंग झाली, तुम्हाला संरक्षण दिलं पाहिजे.
वेंगुर्ल्याला.
तुम्ही एस पीशी भेट घेतली का? एस पी ऑफिसकडनं किती संरक्षण मागवलंय की अशा पद्धतीची घटना घडलेली आहे, आम्ही त्यांना रोखायला गेलो तर आम्हाला तशी बंदूकधारी पाहिजेत की तुम्हाला रिव्हॉल्वर दिलंय, बंदूक पाहिजेत ना आपल्याकडे. या गोष्टींची मागणी घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहे.
तुमचं पोलीस स्टेशनला पत्र गेलं का?
आता आई फक्त चौदा धोड्या आहेत किंवा चौदा धोड्या आहेत का,
अठरा शिल्लक आहे भरूची.
नाही, सगळ्याच जिल्ह्यांमध्ये
म्हणजे पुरेशी आहे का तुम्हाला ती संख्या?
सगळ्याच
आता बदल्या
नाही नाही,
जिल्ह्यांचं तसं आहे.
होतात तसं तसं मिळणार आता.
ह्या चौदा मध्ये तुम्हाला पुरेशी आहे का मॅडम? सर
सगळ्याच जिल्ह्यांची तशी अवस्था आहे सगळीकडे.
ती मला सांगू नका. आमच्या सिंधुदुर्गाबद्दल बोला, आम्ही सिंधुदुर्गाच्या वतीने आलो, सर्व जिल्ह्यांचं आम्हाला काय करायचं आहे. आम्ही आता सिंधुदुर्गाचा विषय, आमच्या मालवणचा विषय मांडतोय.
मत्स्य मत्स्यमंत्री कुठले आहेत? सिंधुदुर्गातले आहेत ना?
नाही, साहेब आल्यापासून माझी पोस्टिंग इथे झाली. आजच नवीन दोन
नाही नाही, पण बत्तीस आहे, बत्तीस आहेत ना,
पण बदली झाली, बदली झाली ना भालेकर साहेबांसारख्या माणसाची बदली झाली.
हो.
मला सांगा, दुर्दैव म्हणजे एवढं आहे की अर्धी सुद्धा पदं भरले, पन्नास टक्के सुद्धा पदं भरलेली नाही आहे. बरोबर ना सर? पन्नास टक्के सुद्धा ह्या जिल्ह्यातली पन्नास टक्के पन्नास टक्के भरलेले नाही.
बत्तीस म्हणजे पन्नास टक्के पण नाही ना, चाळीस टक्केच पद आहे. आमचे मत्स्योद्योग मंत्री असताना आमची अशी अवस्था आम्हाला का?
कार्यक्षम मत्स्यमंत्री असतात,
आम्हाला त्यांचा अभिमान आहे, आपले मत्स्योद्योग मंत्री आहेत, आपले पालकमंत्री या ठिकाणी त्यांच्याकडे खातं आहे, आम्हाला त्यांचा अभिमान आहे. पण अशी अवस्था का आमच्या या फिशरीज ऑफिसची की बत्तीस पदं असताना या ठिकाणी फक्त चौदाच पदं तुमच्याकडे आहेत?
पन्नास टक्के सुद्धा भरले नाही पद.
नाही, आता भरणे भरती सुरू होईल आणि अजून एक
हो, कधी होणार आहे?
हो, कधी?
ट्रान्सफर पण
एक वर्ष झालं, एक वर्ष झालं.
उद्या मत्स्य हंगाम सुरू झाला आमचा, आमच्या रोजीरोटीचा घास हिरावून देणाऱ्याला जबाबदार कोण?
नाही नाही, आता गेल्या पंधरा दिवसात आम्ही तिघ जण आलेलो आहोत.
आज बघा कार्यालय बंद.
कार्यालय बंद, तुम्ही म्हणताय
नाही नाही, साहेब ऍडमिट आहेत
हो
कॅबिन, ती कॅबिन बंद
हॉस्पिटलमध्ये.
असू दे, पण बंद ना.
ना.
आजचा पहिला दिवस बंद ना. आणि त्यात त्या साहेबांकडे दोन चार्ज आहेत, ते काय लक्ष देणार?
सर काल कालपर्यंत होते.
हा इथला इथला चार्ज आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या रत्नागिरीचा ॲडिशनल चार्ज आहे. ह्या जिल्ह्यासाठी एक पिशरी जिल्हा आयुक्त एक काढू शकत, हे होऊ शकत नाही कायमस्वरूपी.
नाही, कायमस्वरूपीच आहेत साहेब इथे.
हो, पण ते जिल्हा दुसरे ॲडिशनल चार्ज आहेत ना.
आता तिथला अतिरिक्त आहे, पण कायमस्वरूपी इथे आहेत.
तर आम्ही दोन, मी तर दोन दोन तीन वेळा आलो माझ्या साहेब रत्नागिरीला.
नाही, आता हे तुमच्या अधिकारात आहे का? आता आम्ही काय बोलतोय तुमच्या अधिकारात आहे का? अन्न येणार आहे ते तुम्हाला माहिती आहे का?
तुम्ही लेखी देऊ शकता.
किती अधिकारी आहेत लेखी उत्तर देत आहे आम्हाला? उद्याच्या दोन दिवसामध्ये आम्ही सर्व पदं भरतो, देत आहे.
मग कशाला खोटं बोलता?
जशा जशा ऑर्डर
नाही नाही, तुम्ही लेखी देताय का आम्हाला?
तुम्ही देताय का लेखी आम्हाला? आम्ही पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी शंभर टक्के सत्तर टक्के इथं पद रिक्त पद आम्ही भरून देणार, देताय?
नाही नाही, हे ही कशी तुम्ही ज्या मागण्या करताय ना, ह्या सगळ्या वरिष्ठ स्तराच्या अधीन आहे.
मग
आम्ही काय कुठं म्हणजे हा.
हो, मग तीच सांगतो, यांनीच उत्तर दिलं की आम्हाला आमची नियुक्ती मुंबईवरून विजयदुर्गाला येणार
भरतोय.
तीन महिने चालू होईल.
तीन महिन्यात, आणि आमच्यासाठी आम्ही इतके दिवस बोंबलतोय, आमच्यावर केसेस दाखल करताय, आम्ही जेलमध्ये पंधरा पंधरा वीस वीस दिवस काढले या खात्याच्या माध्यमातून. तर आम्हाला रोरो सेवा तुमची चालू होते आणि आम्हाला मत्स्य विभागाची एक गस्ती फास्ट गस्ती नौका मिळत नाही, हे दुर्दैव आहे आमचं.
अशी ऑफिसची अशी परिस्थिती ना, आंधळो दळता आणि पीठ खाता.
मग तुम्हाला कोणाला तरी अभय द्यायचा आहे का? एका विशिष्ट प्रकारच्या मासेमारीला अभय द्यायचा आहे हा? म्हणजे असं आम्हाला वाटतं.
बघा तुमची काय तयारीच नाही. आज आजपासून सीझन चालू झाला,
फक्त विभाग हे नव्हे, पण आजची पोलखोल आहे या ठिकाणी झालेली. आमचं या आजचं निवेदन आहे सर्व शिवसेना आणि मच्छीमार बांधवांच्या वतीने, याचं निश्चितपणे व्हावं, अन्यथा या ठिकाणी आम्ही तुमच्या कार्यालयासमोर हे आंदोलन निश्चित करणार.
आज सीझन चालू झाला, तुमची बोट नाही, कर्मचारी नाही. इथे दे, हार दे, हार दे, या तिकडे घे, तिकडे घे सर, सर हार घेऊ.
इकडे या, कॅबिनच्या समोरच घ्या ना, या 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 या
हार नाही नाही हार घेऊ,
वरती झालं
हार वरती झाली
चंदू चंदू
या असे असे
बस.
चंदू
असे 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 या.
असंच असंच.
तो वरती जाऊया.